मनावरचा ताण जर असाच वाढत राहिला ना, तर अस्वस्थ वाटायला लागतं आणि ती अस्वस्थता शरीर प्रतिबिंबित करतं. जसं फार चिडचिड ज्या लोकांची होते त्यांना सतत ॲसिडिटीचा त्रास होतो. ज्यांचा स्वभाव खूप काळजी करण्याचा आहे, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेण्याचा आहे, त्यांची झोप व्यवस्थित होत नाही. झोप व्यवस्थित न झाल्यामुळे त्यांना पर्यायी सतत थकल्यासारखं वाटतं. त्यानंतर काही लोक असतात ज्यांना मोकळेपणानं रडता येत नाही, तर ते रडू दाबू धरल्यामुळे किंवा ते इमोशन सप्रेस केल्यामुळे छातीवरती ओझं असल्यासारखं, छातीत दुखल्यासारखं वाटायला लागतं. ज्यांना अँक्झायटी येते, म्हणजे सतत अस्वस्थ असतात जी लोक, त्यांना श्वास घ्यायला त्रास होतोय की काय असं वाटू शकतं. आता ह्या गोष्टी सतत दुर्लक्ष केल्यामुळे किंवा किरकोळ आहेत म्हणून दुर्लक्ष केल्यामुळे पुढे जाऊन रक्तदाब, शुगर वाढणं, हार्मोनल चेंजेसमुळे होणारे प्रॉब्लेम असे आजार निर्माण करू शकतात शरीरामध्ये. त्यामुळे वेळीच सतर्क राहा.